निपाणी देवगड राजमार्गावरील राधानगरी ते दाजीपूर रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. अवघ्या दोन महिन्यांपूर्वी केलेल्या डांबरीकरणानंतरही रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. या दुरावस्थेमुळे रस्त्याच्या कामात झालेला सार्वजनिक बांधकाम विभागाचा हलगर्जीपणा समोर आला आहे.
पंचेचाळीस दिवस रस्ता फक्त करण्याचं काय लोकांच्या दूर दिशाभूल करण्यासाठी फक्त झाला पंचेचाळीस दिवस, नाही तर कलेक्टरनी इथं काही केलेलं नाही.
कलेक्टरनी स्वतः इथे उभा राहून बघायला पाहिजे.
जायला टू व्हीलरसुद्धा जाऊ शकत नाही. ॲक्सिडेंट होण्याचा प्रॉब्लेम आहे रस्त्यावर ह्या. आणि लोकांनी ट्रक चालवायचं कसं, काय करायचं, हे विषय महत्त्वाचा विषय आहे. गाड्या कसं चालवायचं, रस्त्याने जायचं कसं, हा प्रॉब्लेम महत्त्वाचा विषय आहे.
ह्यो जो रस्ता आहे त्या रस्त्याला खड्डा का रस्ता हेच काही कळत नाही.
सुमारे पंचेचाळीस दिवस वाहतूक बंद करून या रस्त्याचे नूतनीकरण आणि डागडुजी करण्यात आली होती. दर्जाहीन कामामुळे अवघ्या दोन महिन्यातच हा रस्ता पुन्हा खराब झाला आहे. हा मार्ग तळकोकणाला जोडणारा जवळचा आणि सुरक्षित पर्याय असल्यामुळे या मार्गावर वाहतुकीचा मोठा ताण असतो. विशेषतः पावसाळ्यात पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी असते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कामामुळे खराब झालेल्या या रस्त्याबाबत आता संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
आणि मे महिन्याच्या काळात पर्यटनाला चालना होती, त्यावेळी हा रस्ता बंद होता आणि त्यावेळी पर्यटन पण कमी झालं, पण हा रस्ता तरी सुधरेल अशी आशा होती. पण हा बघितलं तर हा रस्ता आज एवढा वाईट आहे की पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं लोक इकडे यायला भा- घाबरतात की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे कळत नाही. हे रस्त्यातील खड्डे बघून पर्यटनाला पण पूर्ण खीळ बसलेली आहे. तर या रस्त्यात प्रशासनाने वेळीच दखल घेऊन हा रस्त्याची पाहणी करावी आणि कलेक्टरांनी येऊन हा पंचेचाळीस दिवस रस्ता कशासाठी बंद ठेवलेला हा पाहावा.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.